अरे बाबा, बोलू दे, बोलू दे, बोलू दे, खेचू नका रे त्याला.
महाराष्ट्रामध्ये त्या टायमाला 1914 मध्ये, 2014 मा सरकार आलं. ऐका, ज्या साली 2014 मध्ये सरकार आलं त्या टायमाला नाथा भाऊ
ठीक आहे.
त्या टायमाला नाथा भाऊ
बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. ते बोलतात ते बरोबर आहे. दादा, राहू दे, राहू दे. मला कळलं त्यांना काय बोलायचं. त्यांचं म्हणणं आहे की भाजपा महाराष्ट्रामध्ये नुसतं आणि एकाच व्यक्तीमुळे वाढली, ते म्हणजे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंमुळे वाढली. ठीक आहे, बोलू दे त्यांना, बसा बसा.
ओरिजिनल शिवसैनिका.
अरे ऐका, ए थांबा थांबा, कोण ते? जरा थांबा, कोणी हलवू नका जरा जरा.
मी शिवसैनिका.
ठीक आहे, बसा.
ओरिजिनल.
येस, ओरिजिनल शिवसैनिक आहे तुम्ही, बसा.
गुलाबराव पाटील एकूण 2001.
कळलं मला दादा, बसा. अरे राहू दे रे त्याला, राहू दे. ए, कोण आहे ते? बसा बसा दादा, बसून घ्या. बाकी सगळ्यांनी तिथून दूर व्हा आणि बसू द्या.